नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लोकप्रिय मालिका शिवामधून घराघरात लोकप्रिय झालेला अशू म्हणजेच शाल्व किंजवडेकर आणि त्याची मैत्रीण श्रेया डफळापूरकर यांचं काही दिवसापूर्वीच थाटामाटात लग्न झालं. तर शाल्व आणि श्रेयाच्या लग्नाच्या एक महिन्यानंतर त्यांनी मुंबईच्या घरात प्रवेश केला आहे. या संदर्भाचा एक व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर शेअर केला आहे. त्यांच्या मुंबई येथील घरी या जोडप्याचं मोठ्या थाटामाटात स्वागत करण्यात आलं. यासाठी घर खूपच छान पद्धतीने सजवण्यात आलं होतं. शाल्व आणि श्रेयाच्या मित्रमंडळीने त्यांच्या आगमनासाठी खास तयारी सुद्धा केली होती. तर लग्नानंतर पहिल्यांदाच अभिनेता शाल्व किंजवडेकर आणि त्याची पत्नी श्रेया डफळापूरकर हे मुंबईच्या घरी आले आहेत. याचा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर शेअर केला आहे. व्हिडिओ शेअर केल्यानंतर त्याचे चाहते त्याचं अभिनंदन करताना दिसत आहेत. तर शिवा या मालिकेत शाल्व किंजवडेकर साकारत असलेला अशूची भूमिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.